श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुवारी म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला आलेला आहे गुरुपुष्यामृत योग आणि आता हा दोन हजार चोवीसमधील शेवटचा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. पुढच्या वर्षीच म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये आपलं संपूर्ण वर्ष हे भरभराटीचं जावं, आरोग्याचं जावं यासाठी या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये कधीच कशाची कमतरता नसावी आणि त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीने नेहमी आपल्या घरामध्ये स्थिर राहावं यासाठी गुरुवारी आपल्याला हा जो एक तुळशीचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. ज्या वेळेस पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं त्यावेळेस त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हणत असतात. गुरुवारी आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो, दत्तगुरूंची सेवा करत असतो, माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करत असतो. गुरुची भरभरून कृपा आपल्यावरती प्राप्त व्हावी, आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत व्हावा यासाठी जर आपण गुरुपुष्यामृत योगावरती काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. गुरुपुष्यामृत योगाला अमृत योग असं देखील म्हटलं जातं. या योगावरती तुम्ही सोने, चांदी, दागदागिने खरेदी करू शकता, एखादा नवीन व्यापार व्यवसायाची सुरुवात करू शकता किंवा मग एखादं वाहन जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तेही तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्याऐवजी आपण घरामध्ये काही आपल्याला खरेदी करणं शक्य नाही तर आपण फक्त माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची जर सेवा केली तर त्याचं जे पुण्य आहे तर ते हजारो पटीने आपल्याला जास्त मिळत असतं. तर आता सर्वात प्रथम गुरुवारी तुम्हाला तुळशीची सेवा करायची आहे. तुळस ही जी असते तर ती माता लक्ष्मीचं एक स्वरूप असतं. आपल्या घरामध्ये आपण रोज सकाळ संध्याकाळ तुळशीला दिवा लावत असतो. कारण का? कारण तुळस ही आपल्या घरावरती कधीच कोणत्याच प्रकारचं संकट येऊन देत नाही. एखादं संकट जर आपल्या घरावरती आलं तर तुळस ते अगोदरच आपल्याला सांगत असते. कशा पद्धतीने? तर तुळस ही सुकून जाते, आपण तिची खूप काळजी घेतो, निगा घेतो, पण तरीही ती सु तुळस सुकून जाते. त्यावेळेस समजून जायचं की काहीतरी संकट तरी आपल्या घरावरती आलेलं होतं आणि ते तुळशीने स्वतःवरती घेतलेलं आहे. त्याचबरोबर एखाद्या घरा घरातली जी तुळस आहे तर ती खूप छान बहरलेली टवटवीत असते, तिला खूप छान मंजिरेसुद्धा आलेले असतात. त्यावेळेस त्या घरामध्ये सुख आणि समाधानाला कमी राहत नाही. माता लक्ष्मीची भरभरून कृपा ही त्या घरावरती होत असते.
तर बघा, आपल्या जीवनामध्ये अशी काही लोक असतात ना ज्याला आपण शत्रुपीडा, शत्रुबाधा यांचा त्रास म्हणत असतो किंवा मग घरामध्ये आपण खूप कष्ट करतो पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपला गुरुग्रह हा कुठेतरी कमजोर असतो. गुरुग्रह कमजोर जर असला तर कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. गुरु हा ग्रह जो असतो तर तो आपल्याला सुख, संपत्ती, पैसा प्रदान करत असतो. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत करण्यासाठी तुळशीची सेवा तितकीच महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मी या त्याच घरामध्ये राहते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, त्यांची पूजा केली जाते. तर आता गुरुवारी तुम्हाला तुळशीला काही वस्तू अर्पण करायच्या आहे जेणेकरून भगवान विष्णूंची भरभरून कृपा ही आपल्या घरावरती होईल. यासाठी तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता प्रत्येक गुरुवारी तुम्ही तुळशीची सेवा करायला पाहिजे, पण आता नाही शक्य तुम्हाला प्रत्येक गुरुवारी शक्य, तर मग तुम्ही उद्याच्या गुरुवारी म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायला सुरुवात करा. बघा तुम्हाला खूप छान अनुभव त्याचे येतील. सकाळी लवकर उठून तुम्हाला भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून रोजची आपल्या घरातली जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीच्या बाजूला तुम्हाला व्यवस्थितपणे रांगोळी काढून घ्यायची आहे. माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी तुम्हाला काढायची आहे आणि त्यानंतर तुळशीला आता ज्या ह्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या अर्पण करायच्या आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्ही ह्या वस्तू जर अर्पण केल्या तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. पण आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळेच आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या उद्याच्या गुरुवारी एकवीस नोव्हेंबरला आपल्याला अर्पण करायच्या आहेत. अशी काही लोकं असतात ज्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही. अशा लोकांना आपण शत्रुपीडा किंवा शत्रुबाधेचा त्रास म्हणतो. आपल्या घराची प्रगती थांबून जाते, पतीची प्रगती थांबते, मुलांची प्रगती थांबते. कारण का? कारण हे दोष आपल्या घरात असतात. तर हे सर्व दोष दूर व्हावे, घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुळशीचं संपूर्ण पूजन तुम्हाला करून घ्यायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीला ह्या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. एक ग्लास घ्यायचा आहे, त्या ग्लासमध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. आता हे दूध गाईचंच असावं आणि तेही कच्चं गाईचं जे दूध असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे.
तर किती थोडंसं तुम्ही घेऊ शकता, खूप जास्त पण घ्यायची गरज नाही. एक दोन ते तीन चमचे जे असतात तर ते तुम्ही दोन ते तीन चमचे दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद मिक्स करायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. आता हळद दुधाचं हे जे मिश्रण तयार झालेलं आहे हे मिश्रण तुम्हाला तुळशीला तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्यानंतर तुम्हाला हे तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हे मिश्रण जे आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला तुळशी अष्टकमचं पठण करायचं आहे. तुळशी अष्टकमचं पठण केल्यामुळे कितीही वाईट शक्ती घरामध्ये असू द्या तर त्या दूर होतात. घरामध्ये धनसंपत्ती कधीच कमी पडत नाही. तुळशी अष्टकमचं पठण झालं की तुळशीच्या भोवती तुम्हाला पाच किंवा सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्यानंतर नाही तुळशीजवळ जर शक्य तर मग स्वतःभोवती पाच किंवा सात प्रदक्षिणा तुम्ही मारू शकता. त्यानंतर भगवान विष्णूंचा जो नैवेद्य आपण त्यांना ठेवणार आहोत तर त्यांना त्या नैवेद्यावरती एक तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आणि त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णूंना सुद्धा एक तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. कितीही वाईट संकट, दोष, दुःख जर आपल्या जीवनामध्ये असेल ना, फक्त आपण जर आपल्या परमेश्वराची निष्ठा आणि श्रद्धेने आणि भक्तीने जर काही सेवा केली, उपासना केली तर त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. फक्त कुठेतरी आपल्या मनामध्ये किंतु परंतु येता कामा नये आणि उपाय करत असताना त्यामध्ये वारंवार सातत्य असणं तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला त्याचे अनुभव येतील, तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला सुद्धा याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला सुद्धा अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.